मित्रांनो, यावर्षी इयत्ता अकरावी आर्ट, कॉमर्स, सायन्स आपल्याला कुठल्याही जर शाखेत प्रवेश घ्यायचा असेल तर ही प्रक्रिया आता ऑनलाईन झालेली आहे. ती एकवीस तारखेपासून सुरू झाली होती, परंतु काल काही टेक्निकल एरर असल्यामुळं ती प्रक्रिया व्यवस्थित चालू शकली नाही. तर त्याचं काल प्रेस नोट निघाली, आज दोन वाजता सगळं डिटेल ते होणार आहे. आणि मग आता आपल्याला ऑनलाईन सर्वांच्या मनामध्ये असलेला एक प्रश्न आहे की ऑनलाईन प्रक्रियेमध्ये आपल्याला काय काय डॉक्युमेंट लागेल. तर याकरिता आपल्याला तुमची ती ऑनलाईन निघलेली प्रिंट, आधार कार्ड आणि टी सी, म्हणजे आधार कार्ड, ऑनलाईन निघलेली प्रिंट आणि टी सी, आणि जर आप असेल तर कास्ट सर्टिफिकेट, आणि कास्ट सर्टिफिकेट नसेल तर आपल्या नातेवाईकाचं असलं तरी चालेल. आणि आपण न घाबरता हे तीन डॉक्युमेंट आपल्याला पाहिजे. आणि एखादा डॉक्युमेंट कमी जरी असलं आपल्याकडं तर त्या संबंधित महाविद्यालयामध्ये आपल्याला जायचं आहे आणि त्या महाविद्यालयामध्ये गेल्यानंतर आपल्याला जो आहे ते मार्गदर्शन करण्यात येईल. आणि जर एखादं डॉक्युमेंट त्या ठिकाणी कमी जरी असलं तरी आपल्याला त्या ठिकाणी एक घोषणापत्र ऑनलाईन भरायचं आहे आणि मग ते डॉक्युमेंट तुम्ही नंतर जरी सबमिट केलं तरी चालेल, कुठलंही घाबरण्याचं कारण नाही. आणि ही प्रक्रिया ऑनलाईन झालेली आहे आणि हा व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत शेअर झाला पाहिजे. पुन्हा एकदा डॉक्युमेंट सांगतो, आधार कार्ड, ऑनलाईन निघलेली आपली आपली मार्कशीट आणि टी सी आणि कास्ट सर्टिफिकेट, यापैकी कुठलंही आपल्याकडे डॉक्युमेंट नसेल तर आपण न घाबरता संबंधित महाविद्यालयामध्ये जायचं. आणि याची जी लिंक आहे मित्रांनो ती खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे किंवा मग खाली आपल्याला स्क्रीनवरती पण दिसत आहे. तर हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि आपल्या पेजला फॉलो करायला व स- आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.